तर मित्रांनो बघा, आता हे हे मी खालचं का दाखवतोय, तर मित्रांनो हे खाली आहे पाणी सगळं आणि या पाण्यामध्येच मित्रांनो ह्या साईडला एक झाड आहे. तर हेच झाड मित्रांनो समोर मी दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा, एक झाड मला इथं दिसलेलं आहे. तर ते सिंधाचं झाड का काहीतरी म्हणतात त्याला, शब्द आहे. तुमच्याकडे या झाडाला काय म्हणतात बघा. तर मित्रांनो हे असं झाड असतं, म्हणजे दिसायला हे खारकाचं झाड जसं असतं ना, खारकाचं खारीक वाटी, तसंच झाड असतं मित्रांनो. आता पलीकडे खूप चिखल आहे, आपल्याला जाता येणार नाही त्यातून, त्याच्यामुळे मी इथूनच हा एक व्हिडिओ काढतो ह्याचा. तर मित्रांनो हे झाड जे आहे ना, हे सिंधाचं झाड आहे आणि ह्याचे जी पानं आहेत ना, ती पानं सगळी काढून आणलेली असतात आणि ही पानंच, हे पानापासून ते मशीनमध्ये छाटून छाटून, काठीने छाटून छाटून त्याचं ते बनवलं जातं.
तर मित्रांनो हे पाणी त्याच्या खाली आहे.
आणि त्याचं बोर्ड जे आहे ना, ते बघा असं बोर्ड आहे. तर एक लक्षात ठेवा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे की ही जी बनवताना या झाडाच्या फांद्या ह्या वर्षा ह्या काढाव्या लागतात आणि ह्या काढून त्यात व्यवस्थित छाटून त्याची मेहनत घेऊन त्यांना ते लक्ष्मी जी आहे ती बनवावी लागते मित्रांनो. तर हे असं झाड आहे मित्रांनो, तुम्हाला मी जवळ एकदा परत दाखवते थोडंसं जवळ घेऊन. हे असं झाड असतं आणि याच झाडापासून हे बनवलं जातं.
हे बघा, हे
दिसते का तुम्हाला? थोडंसं तुम्हाला वेगळं दिसत असेल ह्याच्यामध्ये, उंचीवरचं आहे ते. हे बघा असं आहे. ह्याची पानं बघा, ह्याचे काटे बघा कसे आहेत आणि हे काटे छाटवून त्यांना ही जी आहे लक्ष्मी ती बनवावी लागते. तर अशा पद्धतीचं झाड तुम्हाला मी जवळ एकदा पान दाखवतो बघा, एकदा झूम करून बघितले, दाखवलंय. हे बघा, हे असं असणारं पान हे आपण बघितलं असेल कदाचित कुठं. चला तर मित्रांनो, कसा वाटतो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. बाय.